आज तुम्हाला विधान परिषदेच्या सभागृहात सत्ताधारी बाकावर घेण्याची ऑफर दिली आहे त्यांनी असं म्हटलं की दोन असं आपल्याला एकोणतीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही पण मी येण्याचा स्कोप आहे ठीक आहे बघ आहे नाही आहे ना ऑफर दिली आहे स्वीकार मला माहिती नाही तो नुसतं बाकाच नाही प्रसन्न वडा बाका आहे तर या गोष्टी थोड्या खेळमिळी झाल्या त्यांना खेळमिळीत गेलं पाहिजे

पहिला महत्वाचा मुद्दा असा की सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलो तर हे माझ्या वडिलांचं आणि आजोबांचं कर्तृत्व आणि आमची परिस्थिती काय होती कशी होती त्यांना माहितीये ज्याने त्यांना सोन्याच्या चमच्यात भरवलं त्या अन्नाशी प्रताळणा केली हे पाप जनता विचू शकत नाही पण आज पहिल्यांदा तुम्ही विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षात असताना भाषण केलं त्यात सोन्याचा चमचा रेस्टॉरंट प्रतिष्ठा असे अनेक विषय निघाले त्यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या समोर त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही कारण मी तेच परत सांगतो की मराठी माणसाला स्वतःच्या हक्काची जी काय रोजी रोटी आहे ती मिळवून देण्याचं काम शिवसेना प्रमुखाने केलं आणि हे आयत्या ताटावरती बसलेली लोक होती त्यांनी खाल्ल्या ताटामध्ये जे काय प्रताळणा केली मी जास्त तो शब्द वापरत नाही तो त्यांना लखलाभ हो लोक त्यांना ओळखून सभागृहात आज दोनदा मी पुन्हा येईल हे सभागृहात त्यांनी वाक्य अगदी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन सांगितलं ना माझ्या वाचण्यात परत बोला तुम्ही म्हणाल म्हणून कारण कारण ही कोणाची एकाची मक्तेदारी नाही विरोधी पक्ष सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे सभागृहात येणं जसं अनिल परब आले तसे आधी मिलिंद आला आता मी तर बिनविरोध आलो होतो मराठा सचिन पण तसे झाले तर ही तर जाणं येणं सुरू असतं विषय मला असं वाटत याच्यापेक्षा याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय आज जे मी बातमी वाचली की नाशिकमध्ये आपल्या म्हणजे भाजप या यायला कोणताही अडथळा असू नये म्हणून ज्यांच्यावरती पंधरावीस दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं त्यांच्यावरचे आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय भाजपच्या ही यांची नीतिमत्ता खालवले हे फार दुर्दैव आहे महाराष्ट्राचं म्हणजे कोणा यांची राजकारणाची पातळी किती खालवले आणि कोणावरती काही आरोप करायचे आयुष्यात उठवायचं पूर्ण बदनाम करून टाकायचं त्यांच्या पक्षात जातोय म्हणजे आरोप मागे घ्यायचे आणि जणू काय गंगेत नावून त्यांना घेतलं पक्षात अशा पद्धतीने हे राजकारण वाईट आहे म्हणजे उद्या जर का दाऊद पक्ष भाजपामध्ये गेला भाजप दाऊद वरचे पण देशद्रोहाचे गुन्हे मागे कमी पुड़ा, पार्टी पुढे पाहणार नाही कारण आधी ना सलीम कुत्या बरोबर काय पार्टी केले म्हणून आरोप केले गेले इक्बाल व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्षात गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे दाऊद बरोबर काय व्यवहार केला काय केला पण ते त्यांच्या बरोबर गेल्यानंतर हे धुतले गेले भ्रष्टाचाराचे चार आरोप केले गेले त्यांच्या पक्षात गेल्यानंतर हे जुटले गेले म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचंय तर भ्रष्टाचार आरोप मुक्त असा पक्ष करायचा आहे की जे आहे त्यांच्यावरती तुमचा आरोप आम्ही पुसून टाकतो तुम्ही आमच्या पक्षात या हे एवढ्या पातळीवरती राजकारण केलं अशा वेळेला आम्ही आमने सामने आलो की हे झालं का ते झालं ह्या गोष्टी गौन आहेत तुम्ही सामना त्याचा टीचर आलेला आहे आणि त्यात तुम्ही असं म्हणता की राजही आपल्या सोबतच आहे ते सामराची मुलाखत येईल तेव्हा बघा ना